अंबडमधील 31 वर्षीय पंकज काळू दातीर आणि 30 वर्षीय अभिषेक ज्ञानेश्वर घुले या दोघा जिवलग मित्रांचा एका भीषण अपघातात जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. दातीर आणि घुले हे दोघे मित्र मंगळवारी हरिहरगडावर पर्यटनासाठी गेले होते. रात्री परतीच्या वाटेवर त्र्यंबकेश्वर परिसरात काही मित्रांना भेटून ते नाशिकला परत येत होते. तेव्हा बेटे फाटाजवळ कार आली असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने वेगात असलेली कार दुभाजकावर आदळली. यामुळे ती कार दूर फेकली जाऊन तिने 3-4 पलट्या खाल्ल्या आणि 150 ते 200 मीटर घसरत जाऊन ती रस्त्याच्या कडेला झाडेवर आदळली. हा अपघात एवढा भीषण होता की दातीर आणि घुले हे गंभीर जखमी झाले. स्थानिकांनी त्यांना रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न केला, मात्र रस्त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. पंकज आणि अभिषेक हे दोघे इयत्ता पहिलीपासून एकाच वर्गात होते. बालपणापासून दोघांची घट्ट मैत्री होती. दोघांचाही स्वभाव मितभाषी आणि मनमिळाऊ होता. दोघांच्या निधनाची बातमी पसरताच अंबडसह आसपासच्या गावातून मित्र नातेवाईकांनी धाव घेतली. अंत्यविधीसाठी मोठी गर्दी झाली होती. दोघांच्या एकाच वेळी अंत्ययात्रा निघाल्याने अनेकांचे अश्रू अनावर झाले.